करायला सोपा आणि झटपट तयार होणारा बेत म्हणजे गावरान झणझणीत अशी अंडा करी. जास्त मसाले न वापरता अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही अंडा करी बनवली जाते, पण चव मात्र भन्नाट असते हां. तर आज मी आमच्या घरात बनली जाणारी अंडा करी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर या पद्धतीने अंडा करी बनवाल ना तर एक भाकरी जास्त खाल एवढी चविष्ट लागते. नमस्कार, मी वर्षा आणि varsha's cakes & artsy तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण अंडा करी बनवतोय ती पण गावरान पद्धतीने. तर इथे मी 4 अंडी उकडून घेतलेली आहेत. अंडी उकडताना पाण्यामध्ये मीठ टाकायचं म्हणजे अंडी ही पटकन उकडली जातात आणि फुटतसुद्धा नाहीत आणि अंड सोलताना त्याची साल पण लगेच निघते. आता बघा, या अंड्यांना मी सगळे असे काप करत आहे, म्हणजे वांग कापल्यासारखं असं काप करायचे, म्हणजे जो रस्सा आपण बनवणार आहोत तो रस्सा अंड्यामध्ये शिरतो आणि अंडही चवदार लागतं. या अंडा करी रश्श्यालाच अंड्याचे कालवण पण म्हणतात. तर आता आपण छानपैकी तर्रीदार असा रस्सा बनवणार आहोत. तर त्या रश्श्यासाठी आपल्याला काही वाटण लागणार आहे. तर आपण ते वाटण आता पॅनमध्ये भाजून घेणार आहोत. पॅन गरम झालं की एक पातळ काप केलेला कांदा आहे तो आता पॅनमध्ये घालून घ्यायचा आणि कांदा घातल्यानंतर 1 चमचा तेलही घालायचं, म्हणजे तेलावर चांगला कांदा एकसारखा भाजला जातो. मध्यम गॅसवरच हा गोल्डन कलर येईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. कांद्यामध्ये कच्चेपणा राहिला नाही पाहिजे, कारण नाहीतर मग आपली अंड्याची करी ही गोडसर लागते. आता बघा, कांदा हा चांगला ब्राऊन झालेला आहे, गोल्डन कलर आलेला आहे, एकसारखा पण भाजलेला आहे, तुम्ही इथे बघू शकताय. आणि आता आपण कांदा गॅस बंद केला आणि कांदा काढून घेऊया. इथे मी एक कांदा वापरलेला आहे, कारण ही 2 व्यक्तींसाठी मी अंड्याचा रस्सा बनवत आहे. या अंड्याच्या रश्श्यासाठी जे आपण वाटण काढतो ते सुद्धा प्रमाणातच असतं, कारण याच्यामध्ये कोणतंही प्रमाण जर कमी जास्त झालं तरीसुद्धा अंड्याच्या रश्श्याला जी आपल्याला चव हवी आहे ती चव मिळत नाही. तर आता बघा, हे खोबऱ्याचे काप घातलेले आहेत, हे 4 चमचे खोबऱ्याचे काप आहे, पण इथे खोबरं हे कांद्यापेक्षा थोडं कमी घ्यायचं. असे पातळ काप केले की खोबरं हे पटकन भाजलं जातं आणि बघू शकता तुम्ही असं गोल्डन कलर आलेला आहे. खोबरंसुद्धा करपू द्यायचं नाही, नाहीतर खोबऱ्याचा स्मेल आपल्या अंड्याच्या रश्श्याला वेगळाच करपलेला लागतो. आता बघा, खोबरं भाजून झालं आहे, मी काढून घेतलेलं आहे. याच्यामध्ये अर्धा चमचे तीळ घेऊया. तीळ आणि खसखस इथं वापरली आहे, त्याच्यामुळे रश्श्याला छान चव येते आणि आपली रस्सासुद्धा, या अंडाकरीचा रस्सासुद्धा दाटसर व्हायला मदत होते. आता बघा, तीळ भाजून झाले होते, लगेचच मी त्यामध्ये खसखस घातली आणि हे चांगलं थोडंसं कलर चेंज होईपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे. आणि अंडाकरीचा रस्सा हा दाटसर होण्यासाठी अजून एक चमचा आपण यात अशी एक वस्तू घालणार आहे की त्यामुळे आपला रस्सा तर दाट होतो आणि आपल्या या अंडाकरीला टेस्टसुद्धा छान येते. तर आपण ती पुढे घालणार आहोत. तर आता बघा, तीळ आणि खसखस आपलं भाजून झालेलं आहे आणि आपल्या या वाटणामध्ये आपण काढून घेऊया. इथं सगळं साहित्य असं प्रमाणात घातलं की सगळ्या साहित्यांचीच हलकीशी टेस्ट ही आपल्या रश्श्याला लागते, त्यामुळे आपला या अंडाकरीचा रस्सा हा एकदम भन्नाट होतो. तर आता बघा हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. तर इथे 1 चमचा आपल्याला डाळवं घालायचं आहे. हे डाळवं घातलं की आपल्या रश्श्याला ही चांगली चव येते आणि रस्सा एकदम दाटसर असं छान होतो. आणि इथे डाळवं भाजायची काही गरज नाही, कारण हे डाळवं भाजलेलंच असतं. तर आता हे डाळवं या वाटणाचं एक खास सिक्रेट आहे, कारण डाळवं घातल्याशिवाय किंवा बेसनाचं पीठ लावल्याशिवाय ही अंडाकरी चांगली मिळून येत नाही. या वाटणामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचे तुकडे आणि कोथिंबीरीच्या काड्यांसहित हे थोडंसं पाणी घालून हे वाटण आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून असं वाटून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकताय की बघा हे वाटण एकदम बारीक वाटलेलं आहे. बारीक वाटण केलं की रस्सा छान दाटसर होतो आणि चव पण लागते. हे वाटण तुम्ही जर बारीक वाटलं नाही तर एकीकडे रस्सा, एकीकडे पाणी, एकीकडे वाटण असं दिसतं. तर हे बघा आता हे वाटण आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे, म्हणून मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालूया, कारण हे वाटण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि या अंडा करीला चांगली तरी येण्यासाठी थोडंसं तेलाचं प्रमाण हे थोडं जास्तच असतं. आणि बघा आता हे वाटण सगळं आपण घालून घेतलेलं आहे आणि असं चमच्याने आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे आपली अंडा करी ही एकदम चविष्ट बनते. अंडाकरीच्या रश्श्याची किंवा या अंड्याच्या कालवणाची चव ही फक्त वाटणावर डिपेंड आहे. आपण वाटण चांगलं केलं की आपले रस्सा हा चांगला होतो. आता बघा हे वाटण चांगलं भाजलेलं आहे, 10 मिनिट लागतात. मध्यम गॅसवर मी हे भाजून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय की साईडला बघा तेल पण सुटलेलं आहे. तर आता इथं काही पावडर मसाले आपण घालून घेणार आहोत. तर इथं आमच्या घरात म्हणजे घरी बनवलेला जो काळा मसाला असतो तो काळा मसाला मी 1 चमचा घेतलेला आहे. पाव चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा धनिया पावडर घातलेली आहे. आणि या रश्श्याला चांगला कलर येण्यासाठी अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. तर आता हे मसालेसुद्धा आपल्याला या वाटणामध्ये चांगले भाजून घ्यायचे आहेत. मसाल्यांचा फ्लेवर या रश्श्यामध्ये उतरला पाहिजे, तर त्यासाठी इथं थोडंसं वाटण खाली लागू नये म्हणून मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि हे मसाले या वाटणामध्ये चांगले 1 मिनिटभर चांगले शिजू द्यायचे आहेत. हे बघा त्यांना, आणि असं शिजू दिल्यानंतर जेव्हा तेल सुटतं तेव्हाच आपलं परफेक्ट झालं असं म्हणायचं. तर मसाले चांगले वाटणामध्ये परतले गेले आहेत आणि वाटण आपले एक नंबर असं परफेक्ट झालेलं आहे, कारण साईडला तेल सुटलेलं आहे. आता इथं आपण पाणी घालून घेऊया. आपल्या या रश्श्याला चांगली तर्री येण्यासाठी किंवा लाल कलरच राहण्यासाठी इथं पाणी थंड घालायचं नाही, इथं पाणी गरम करून घालायचं आहे. तर इथं बघा मी पाणी गरम करून घेतलेलं आहे, आता ते घालून घेऊया.
सुरुवातीला थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे निम्मं पाणी घालायचं, म्हणजे बघायचं की आपलं हे जास्त पातळ तर नाही झालं, घट्ट आहे की पातळ आहे हे अगोदर चेक करायचं जरुरी आहे, कारण जास्त पाणी घातलं गेलं तर रस्सा जास्त पातळ होईल. आता इथे बघा हा रस्सा मला थोडासा घट्ट वाटला म्हणून मी थोडंसं पाणी आणखीन घालून घेतलं. आणि नेहमी कधीही तुम्ही अंडा करी रस्सा बनवताना यात गरम पाणीच घाला, त्याच्यामुळे रश्श्याला छान तरी येते. आणि इथे बघा आता व्यवस्थित आपल्याला हे रस्सा हा उकळून घ्यायचा आहे, त्यामुळे सुरुवातीला थोडासा पातळ ठेवायचा, कारण 5-10 मिनटं हे रस्सा उकळल्यानंतर कारण भाजी दाटसर व्हायला मदत होते. आणि इथे मी चवीनुसार मीठ घालून घेतलं. बघा रश्श्याला चांगली उकळी आलेली आहे. रश्श्याला उकळी आल्यानंतर हे जे अंडे आपण उकडून घेतलेले आहे त्यांना चीर दिलेले आहे ते आता घालून घेऊया. आणि बघा आता अंडी घातल्यानंतर पण आपल्याला 5 ते 7 मिनटं हा रस्सा उकळून द्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ. आणि बघा आता एकदम छान आपल्या रश्श्याला चांगली तर्री आलेली आहे, एकदम रश्श्याला लाल कलर आलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता की इथं बघा कन्सिस्टन्सी पण चांगलं एकदम छान झालेली आहे, रस्सा चांगला मिळून आलेला आहे आणि एकदम खावंसं वाटतं आहे की नाही रस्सा. आणि इथे या रश्श्याची चव इतकी भन्नाट असते, सगळे फ्लेवर्स असे छान या रश्श्यामध्ये उतरलेले असतात. आपण 5 ते 10 मिनिट कमी गॅसच्या फ्लेमवरच या रश्श्याला चांगलं उकळू द्यायचं. ही अंडा करी रस्सा किंवा अंड्याचे कालवण हे आपले तयार आहे खाण्यासाठी. आणि बघा मी एका सर्विंग कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. अंडा करी तुम्ही पाहू शकताय की बघा एकदम जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, एकदम चमचमीत आणि झणझणीत असा आपला रस्सा, अंडा करी रस्सा किंवा अंड्याचे कालवण तयार आहे. इथं एक भाकरी खाण्याऐवजी नक्कीच तुम्ही जास्त भाकरी खाल, एवढा चविष्ट हा रस्सा बनतो. तर हा अंड्याचा रस्सा तुम्ही चपाती, भाकरी किंवा भात याबरोबरही खाऊ शकता. या अंडा करीचा हा गावरान बेत एकदा नक्की ट्राय करा, सर्वांना आवडेल. तर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.